नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. उन्हाळ्याच्या दिवसात कैऱ्यांपासून आपण बरेच पदार्थ करत असतो आणि कैरी फक्त उन्हाळ्यातच येत असतात, त्यामुळे कैरीपासून आपल्याला जे जे पदार्थ करता येतील ते आपण करत असतो. आज मी कैरीचा गुळंबा, त्याला आपण मुरंबा पण म्हणतो, तो कसा करायचा ते बघणार आहोत. गुळंबा हा गुळापासून बनवतात किंवा साखरेपासूनही बनवतात. इथं मी तुम्हाला कैरीचे प्रमाण आणि गुळाचे प्रमाणही सांगितलेले आहे आणि कैरीला किती शिजवायचं आणि ते शिजवण्याची पद्धत ते सर्व इथं मी सविस्तर तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. त्यामुळे गुळंबा हा अजिबात खराब न होता किंवा बुरशी न लागता जास्त दिवस तुम्ही याला खाऊ शकता. त्यासाठी इथं मी काही टिप्सही सांगितलेले आहेत, तेव्हा तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आता इथं आपण कैरी घेणार आहोत. तर कैरी घेताना थोडी कडक घ्यायची आणि शक्यतो कमी आंबट खट्टी असेल अशीच घ्यायची. इथं मी तोतापुरी कैरी घेतलेली आहे, तिला कलमी कैरी म्हणतो आपण. सुरुवातीला तिला व्यवस्थित धुवून घ्यायची आणि कॉटनच्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायची. अजिबात पाण्याचा अंश राहू द्यायचा नाही. ही एक आपल्याला पहिली काळजी घ्यायची, त्यामुळे गुळंबा आपला खराब होत नाही. तर आता मी कैरीची वरची जी साल आहे ती अगोदर काढून घेणार आहे. तर अगोदर देठाचा असा भाग काढून घ्यायचा आणि असं अलगद जी साल आहे वरची कैरीची ती काढून घ्यायची. साल अजिबात राहू द्यायची नाहीये, तर व्यवस्थित ही साल काढून घ्यायची आहे. आता इथं मी कलमी कैरी घेतलेली आहे, त्यामुळे ही कैरी जास्त खट्टी किंवा आंबट नसते. पण तुम्ही जर गावठी कैरी घेणार असाल तर इथं मी गुळाचं जे प्रमाण सांगितलं आहे त्यापेक्षा थोडं जास्त गुळ तुम्हाला घ्यावा लागेल. तर इथं कैरीची साल पूर्णपणे काढून झालेली आहे. तर बघू शकता मी अजिबात साल राहू दिलेली नाही आहे. तर याच पद्धतीने मी राहिलेल्या कैऱ्यांची सालही काढून घेणार आहे. तर ही इथं कैऱ्यांची साल काढली गेलेली आहे आणि आता आपण त्यांना किसून घेणार आहोत. तर आपल्याला जास्त जाड किंवा जास्त बारीकही किसणीने किसायचं नाही, तर मध्यम किसणीने मी किसून घेणार आहे. तर हे बघू शकता, हे जाड आहे, एकदम बारीक आहे, तर मी मध्यम आकाराच्याच किसणीने किसून घेणार आहे. तुम्हाला जर मोठ्या साईजच्या किसणीने किसून घ्यायचं असेल तर किसू शकता, कारण त्याचेही खूप छान असा गुळंबा तयार होतो. आपण जी किसणी घेतो ती सुद्धा व्यवस्थित कोरडी करूनच घ्यायची, अजिबात ओलसर वगैरे घ्यायची नाही. कैरी किसताना काळजीपूर्वक किसून घ्यायची, नाहीतर किसणी हाताला लागू शकते. आता बघू शकता कैरी छान किसून झालेली आहे आणि आतील जो गाभा किंवा कोड म्हणतो आपण तो असा शेवटी उरतो.
तर ह्याच पद्धतीने मी राहिलेल्या कैऱ्याही किसून घेणार आहे. तर इथं बघू शकता कैऱ्या किसून झालेल्या आहेत आणि इथं मी कैरीचा किस एका वाटीने मोजून घेतलेला आहे. तर बघू शकता ह्या वाटीने मी दोन वाट्या किस हा मोजून घेतलेला आहे आणि त्याच वाटीने आता आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर इथं मी एक वाटी भरून गूळ घेतलेला आहे. गूळ मी असा फोडून घेतलेला आहे, म्हणजे किसून वगैरे घेतलेला नाहीये, तर त्याला असं फोडून घेतलेला आहे आणि बारीक करून घेतलेला आहे. तर दोन वाट्याला मी एक वाटी गूळ टाकून घेते. जर कैरी खट्टी असेल, आंबट असेल तर गुळाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. आता गूळ आपण कैरीच्या किसमध्ये टाकून घेतलेला आहे आणि तो व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचा आहे. म्हणजे गूळ आणि कैरीचा किस एकजीव करून घ्यायचा आहे चांगला. आणि लगेचच आपल्याला हे गॅसवर शिजवायचं नाहीये, तर एक तास आपल्याला असंच हे मुरत ठेवायचं आहे. तर आता याच्यावर मी झाकण ठेवून एक तास असंच झाकून ठेवणार आहे. तर इथं बघू शकता एक तासानंतर गुळाला व्यवस्थित असं मस्त पाणी सुटलेलं आहे, हे बघा. आणि गूळ पूर्णपणे विरघळले गेलेला आहे. जे जाड खडे असतील तेच फक्त थोडे शिल्लक राहिलेले आहे. आता आपण व्यवस्थित मिक्स केल्यानंतर जे किस आणि गुळाचं जे मिश्रण आहे ते शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी इथं मी एक कढाई गरम करायला घेतलेली आहे आणि त्यामध्ये हे मिश्रण टाकून घेतलेलं आहे. आणि लो ते मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. गॅस अजिबात मोठा ठेवायचा नाही आणि त्याला असं चमच्याच्या साहाय्याने सतत असं ढवळत राहायचं, म्हणजे जे गुळाचे खडे असतील तेही व्यवस्थित विरघळून जातील. आणि आता बघू शकता याला असं कलरही आलेला आहे आणि याच्यावर मी आता झाकण ठेवून पाच मिनिटं याला असं शिजू देणार आहे. आणि आता पाच मिनिटानंतर मी याच्यावरचं झाकण काढून घेणार आहे. आणि आता बघा गुळांब्याला किती छान कलर आलेला आहे आणि त्यातील गुळाचं पाणी हे सुद्धा कमी झालेलं आहे, असं घट्टसर झालेलं आहे. तर असं चमच्याच्या सहाय्याने सतत हे ढवळत राहायचं आणि गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही. तर आता याच स्टेजला काय करायचं, तर वेलची पावडर मी यामध्ये टाकून घेणार आहे आणि ती व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तुम्ही यामध्ये दालचिनी, लवंग किंवा मीठ असं टाकू शकता, पण मी इथं टाकलेलं नाही आहे. तुम्ही आवडीनुसार ते जिन्नस टाकू शकता. आता इथं जे गुळाचं पाणी आहे ते पूर्णपणे आपल्याला आटवून घ्यायचं आहे. थोडंसंच आपल्याला असं सैलसर किंवा रसरशीत ज्याला आपण म्हणतो तसंच आपल्याला ते मिश्रण ठेवायचं आहे. आता आपल्याला गुळंबा जास्त शिजवायचा नाही आहे, कारण जास्त जर आपण शिजवून घेतला तर तो चिकट होईल आणि त्याला खाता पण येणार नाही आणि जास्त दिवस झाल्यानंतर तो कडकही पडतो. त्यासाठी त्याला थोडंसं सैलसरच ठेवायचं, म्हणजे तो जास्त दिवस टिकतो. आता हे अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची की याला ओळखायचं कसं, तर कैरी अशी ट्रान्सपरंट व्हायला लागली की समजायचं आपला गुळंबा तयार आहे. आता बघू शकता एकदम मस्त घट्टसर असा आपला गुळंबा तयार आहे आणि मी आता गॅसची फ्लेम बंद करून घेणार आहे.
आता त्याला थंड करून एका काचेच्या बरणीमध्ये भरून घ्यायचं आहे. मी इथे एका प्लेटमध्ये तुम्हाला सर्व करून दाखवते. दिसायला किती छान दिसतोय, रंगही खूप छान आलेला आहे. तर आपला चटपटीत गोड असा गुळंबा तयार आहे. याला बघितल्यावर आई आजीची आठवण नक्कीच येते. तुम्ही हा स्टोअर करून एक वर्षभर ठेवू शकता आणि खाऊ शकता. तुम्ही प्रवासामध्ये याला घेऊन जाऊ शकता. फक्त याला थोडंसं हवेशीर ठेवू ठेवत राहायचं आणि थोडं चेक करत राहायचं, म्हणजे गुळंबा हा व्यवस्थित राहतो आणि अजिबात पाण्याचा अंश वगैरे जाऊ द्यायचा नाही, नाहीतर बुरशी लागण्याची शक्यता असते. त्यासाठी खूप काळजीपूर्वक हा मुरंबा किंवा गुडंबा व्यवस्थित त्याला कोरड्या जागी ठेवायचं. तुम्ही हा गुळंबा तोंडी लावण्यासाठी किंवा भाजी शिल्लक नसेल तेव्हा पोळीसोबत, भाकरीसोबतही खाऊ शकता. खूप छान लागतो. मुलांच्या डब्यासाठीही तुम्ही हा देऊ शकता. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबही नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.